नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. ठरले तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या तीन मालिकांच्या महासंगम विशेष भागांचा टीआरपी जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्टार प्रवाह वाहिनीवर गेल्या आठवड्यात ठरलं तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या तीन मालिकाचा महासंगम पार पडला आहे. हे विशेष भाग रात्री 8:30 ते 10 वाजेपर्यंत सलग 1.5 तास प्रसारित केले जात होते. गोकुळाष्टमीनिमित्त तीन मालिकेंचे कलाकार एकत्र येऊन संपूर्ण महासंगमाचं शूटिंग
केले आहेत.
स्टार प्रवाहावरील या तीन मालिकांचा महासंगम विशेष भागांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. ठरलं तर मगचा निर्माता सोहम बांदेकर तसेच वाहिनीच्या अन्य टीम मेंबर्सनी या संदर्भात पोस्ट शेअर करत टीआरपीची आकडेवारी सांगितली आहे. महासंगम विशेष भागात ठरलं तर मग मालिकेत खरी तन्वी प्रिया नसून सायलीच आहे हे सत्य मधुभाऊंसमोर उघड झाल्याचे पाहायला मिळाले आहे. गेल्या 2.5 वर्षापासून प्रेक्षक याची आतुरतेने वाट पाहत होते. मात्र मधुभाऊंना सत्य समजल्यावर नागराज त्यांच्यावर हल्ला करतो. सध्या ते कामात असल्याचे मालिकेत पाहायला मिळत आहे. याशिवाय थोडं तुझं आणि थोडं माझं मध्ये गायत्रीचा भूतकाळ आणि लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये राहुलचा खरा चेहरा सर्वांसमोर उघडा झाला आहे. याशिवाय आता कलाच्या सासूने सुद्धा तिचे मनापासून सून म्हणून स्वीकार केलेला पाहायला मिळत आहे. महासंगम विशेष भागात या तिन्ही मालिकामध्ये हे मोठे ट्विस्ट आल्याने या सगळ्या एपिसोडला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. याची प्रचिती टीआरपीची आकडेवारी पाहून येत आहे. या तीन मालिकाचा महासंगम हा आतापर्यंत सर्वात यशस्वी महासंगम ठरलेला आहे. तर ठरलं तर मग थोडं तुझं आणि थोडं माझं, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा टीआरपी 5.3 आहे. तर घरोघरी या मातीच्या चुली या मालिकेचा टीआरपी 4.4 आहे. तसेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा टीआरपी 3.9 आहे आणि येड लागलं प्रेमाचं या मालिकेचा टीआरपी 3.9 आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा टीआरपी सर्वात जास्त दिसत आहे. सोहम बांदेकरने या महासंगमाला सर्वाधिक टीआरपी मिळाल्याची आनंदाची बातमी प्रेक्षकांबरोबर शेअर केली आहे. त्यामुळे प्रेक्षक आभार मानत आहेत. याशिवाय भागासाठी कलाकारांनी 12 तासाहून अधिक वेळ शूटिंग केलं होतं. अनेकदा रात्रभर काम करत पहाटे 3 ते 4 वाजेपर्यंत पॅकअप झाल्याच्या पोस्ट देखील कलाकारांनी शेअर केल्या होत्या. त्यामुळे त्यांना घवघवीत यश आलं आहे. तर मित्रांनो, यापैकी कोणती तुमची आवडती मालिका आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.